शब्द त्याने लिहून घेत होते ती लगे मला ते त्यांना चारही शब्द सांगितले पूर्वी त्यांच्याकडे आहेत ते शब्द त्या शब्दावरती नोंदी ज्याचे मिळाल्या त्यानुसार द्यायचं आणि ते ती चौथीच्या खूप नोंदी आहेत त्याविषयी आपण सांगितलं परंतु हे करण्यापेक्षा महाजन साहित्य तो शेती असला तरी तो कोण ती ही घ्या तेही सांगितलेले ते राजस्थानच्या भाट येत त्यांच्याकडं हजारो वर्षापूर्वीचे पूर्ण नोंदी आहेत त्या पण घ्या नाही काय पडलं बैठक समाधान करायचं पड ना का पडणार आहे मराठ्यांच्या पदरात कवात काही पड नाही दोनशे रुपयात तिकीटाला घालायचं काम आहे बैठका जाणं म्हणजे काही चर्चा झाली का तेच ते दोन्हीच मुद्दे पुन्हा आज चर्चेला आले नाही नवे सांगितले ना काही नवे सांगितले ते ती चौथीचा मुद्दा आहे समितीनं पुन्हा मराठवाड्यात काम करावं आणि वीस तारखे त्यात आणखी नोंदी शे दाव्यात त्यांनी सांगितलं तिथं लय मोठ्या पंचवीस खोल्या भरलेले म्हणजे हैदराबाद आणि तेलंगणा या दोन राज्यातले पाच पाच लोकांची तिकडचे पात आणि इकडचे काय फायदा होतो वाचायला घेतले असते तिकडे ते वाचणारे सांगते उर्दू इकडे वाचणार आहेत कोण इकडे मोकळ्या माघारी मोकळ्याच येऊन तिकडचे त्याच्यासाठी घेतले असते पण वीस जानेवारीच्या आत पाटील आता बच्ची भाऊनी तिथं मला स्पष्टपणे सांगितलं की तुमचं आंदोलन करता म्हणून बैठकीला होते एकोणीस पाच सात महिने दिले एक दिवस नाही नितीन करे साहेबांच्या अध्यक्षते खाली तीन महिने त्याच्यानंतर चाळीस दिवस त्याच्यानंतर पुन्हा दोन महिने आम्ही जवळपास आतापर्यंत सात महिन्याचा वेळ दिलाय ही सकारात्मक बैठक कधी होईल समिती उद्यापासून स्पीडनं कामाला लागल तेहतीस चौतीस नोंदी शोधन ते कक्ष बंद केले ती सुरू करतील लोकांच्या कित्येक तरी देत नाहीये नोंद दिवसा टाकले की त्याची नोंद सापडली त्याच्या परिवाराला सगळ्या लाभ द्यायला लागले का त्या नातेवाईकाला लटकायला लागले त्याला दिले पण त्याच्या नात्याला द्यायचं ठरलं त्याला लाटकायला लागले त्याला देत नाहीत कलेक्टर साहेब म्हणले त्या दिवशी की एका पात्रावर आम्ही सत्तर जणांना दिलाय लाभ सत्तर जणाला बाकीच्या लटकायला लागले एखाद्याला दिला असं आमच्या समाधानासाठी बाकीच्या लटकायला लागले म्हणून समितीचं त्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं होतं नेमकं आईचे सगळे का सोय राहिले याबद्दल अजूनही कन्फ्युजन कारण त्यावर मुख्यमंत्री किंवा इतर कुणी बोललेलं नाही त्यांना तर कोणते सोयर झाले कळत स्वराधारा म्हणजे पुतण्या पुतण्या असतो का स्वराधारा काय कोणकडे लग्न लग्न होतात लग्न होत आपलं सोयर पण होणार आहे सगळे सोयरे तुम्हाला मुलगी कुठे द्यायची किंवा करायची

शब्दात जास्त आहे नोंदी सापडायच्या आणि तुम्ही राहिलेल्या जर साठी पारित नाही केला तर पुन्हा ती सुरू होणार ती त्यामुळं तुम्हाला ते सगळ्या सोयऱ्याचा शब्दामध्ये घ्या बरासा विषय कमी होतोय ते दोन शब्द राहिले मध्ये घ्या आम्हाला मुंबईला हवस नाही त्याच्यावरती आम्ही ठाम आहेत आणि सरकारी त्याच्यावरती चर्चा करून नये आम्ही काम करतोय या मुद्द्यावर तुझा विश्वास राहिलाय का होऊ योरीस पोत आंदोलक म्हणून आशा असला पाहिजे एकोणीस जानेवारी पट चोवीस वीस ला निघाले वीस तुम्ही ठाम आहात त्या दोन दिवसात काय काय तयारी केली आहे पुढच्या दोन चार दिवसात काय काय तयारी करणार ट्रॅक्टर सापडितो ट्राल्या सापडितो ड्रम सापडले बघूने चांगले जुन्यात घ्यायचे का नवीन घ्यायचे हे ठरले कांद्याला गोण्या घेतल्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही कपडे भरायला पेट्या आणल्या प्लॅस्टिकच्या पेट्या पेट्या आणल्यात कपडे सगळे धुवून धावून चकाट करून ठेवले सगळ्यांनी ला गाड्या लावल्यात टेम्पो लावलेत आपण आपल्या गावातून दिपा लावल्यात पिकअप लावलेत ट्रका लावल्यात आज ट्रक केल्याक नाही तुम्हाला ट्रका ना, लावल्यात अ बऱ्याचशा गोष्टी आहेत रिक्षे रिक्षाच्या मागचे पूर्व काढून टाकले बसायचे बसायची शिट सीट काढून टाकली सगळे सगळी व्यवस्था केली मराठा समाज ताकत्यांना कामाला लागले ला, बाजाराच्या व्या तळा सुरू केल्या पिठ मिठ सगळं गावकऱ्यांनी त्या गाड्या जाणार आहे त्यांचं वर्गणी सुरू करून गावाने खर्च उचलायचं आहे मराठी घरी थांबत नसते मराठ्याला विनंती तुमच्या पायाकडून सांगतो थांबू नका आपले पोर मोठे करायचे कोणी राजकारणी फातकारणी कोणी नाही आपला आपण आपल्यासाठी लढायचं आपला गट एकच आपला पक्ष एकच आपलं पोर मोठं करायचं मुंबईकडनी मनपा नोंदी काम करणार आहे सकारमत आहे सरकार कोणत्या नोंदी महानगरपालिकेच्या अधिकारी पण धोरणात असले पाहिजेत नुसते ते तपासायचे त्याचे कागद फेकून त्यांनी ते कागद मी मुख्यमंत्री साहेबांना सांगायचं राहून गेलो तरी मीडियाच्या माध्यमातून सांगतो ते ज्या ज्या नोंदी त्या सगळ्या जतन करून ठेवा ते ती चौथीच्या रेकॉर्ड सगळ्याची सगळ्या कारण त्या तुमच्या अधिकृत काय म्हणते त्याला त्याच्यावर जतन करून ठेवा म्हणजे ते हरायला नाही पाहिजे अशी मागणी समाजातून आणि वीस डिसेंबरच्या सॉरी वीस जानेवारीच्या मराठा समाजाचे चार शब्द आहेत ते पूर्ण घेऊन मराठा समाज हा ओबीसी आरक्षणाचे मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करा एवढीच तुम्हाला विनंती नसता मात्र आम्ही मुंबईकडे शांतते तुमच्याकडे येणारे चहा पाण्याला आम्हाला यावून द्या तुम्ही उलट आमची वाट बघा आलू नका धन्यवाद तुमची कुणबी नोंद सापडली का विशेष मनोज रांगे पाटील आंतरवाली सराठी मध्ये कुणाची नोंद सापडली का तुमच्या गावामध्ये नोंदी सापडली का थोडस सा नाही नाही सापडून मायाबा लेकरांच्या सापडल्या सापडत नाही सापडत नाही बळगावची नाही भांबेरीची नाही अंतरवालीची नाही बऱ्याच जणांचं सापडणे आमचं धोरण कुठे टिकीटा आणखी असून गवडा तालुक्यात असून सुद्धा सांगितलं निरंकय आवाज नाही म्हणून तिथं एकसष्ट गावा सापडल्या नाही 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 माझ्या बद्दलच खरंच नाही माझ्या आमच्या कोणाच्या टप्प्यात नाही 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 कोणासाठी नाही आम्हाला नाही मिळालं तर हरकत नाही माझ्या वगैरे मराठा समाजाला मिळावं आपल्या आता मला नाही मिळव त्या मुलाला कडून मिळत नाही मला आपला मुद्दाच नाहीये आपल्याला आवश्यकता पण नाही समाजाला मिळाली आपण याचा समाधानी मनापासून सांगतो समाजाला मिळावं हा उद्या मुंबईचे बांधव सगळे येणार आहेत मुंबईकर मुंबईकर म्हणून येणार आहेत सामाजिक काम करताना आपण स्वतः स्वार्थी राहणं किंवा आश्वाल राहणं हे योग्य नाहीये मिळतील मला काही आवश्यकता नाहीये मिळाली तर घेणारच मी कसं आहे का नाहीच मिळाली समजा तर माझ्या समाजाचं गोरगरीबाच्या लेकरांचं कल्याण व्हायला हो लागलं याच्या समाधान पूर्ण समाधान उद्या मुंबईतल्या मुंबईकर बांधवांची दुपारी दोन वाजता इथं बैठक लावलेली आहे या ठिकाणी मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करतो मुंबईकर मराठा बांधवात गटतट असतील नसतील आम्हाला माहित नाही आपण ताकदीनं मराठा समाजाच्या लेकराच्या पाठीशी उभाराव हो। इकडे करोना लोक मुंबईकडे येणार आहेत त्यामुळं म्हणजे आज रात्री तुला निघा किंवा उद्या सकाळी निघा दोन वाजेपर्यंत उद्या आपण आंतरवालीत पोहोचाव आपल्याला निवेदन बैठक महत्वाची घ्यायची आणि जबाबदारी पण बैठक घ्यायची जबाबदारी देण्याची त्यामुळे सगळ्या बांधवांना मुंबईकरांना आंतरवालीकडे यावं हो ही सगळ्यांना विनंती उद्या बैठकीत काय नियोजन उद्या सांगतो ना आज सांगितल्यावर मग ते यायच नाही उद्या सांगतो